हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचा आपल्या सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे बटाट्याचे पापड. प्लेन बटाट्याचे पापड बनवणार आहे. त्यामध्ये आपण साबुदाणा वगैरे काही वापरणार नाही. अगदी साधे सिंपल पा पापड झटपट बनतात. अगदी मी तुम्हाला परफेक्ट प्रमाणासह सांगते. इथे एक किलो बटाटे घेतलेले आपण, मीठ घेतलेलं आहे, मीठ चवीनुसार, तसं मी एक चमचा घेतलेला आहे. आणि इथे चिली फ्लेक्स म्हणजे मिरच्या मिक्सरमध्ये छान बारीक फिरवून घेतलेला आहे, ते एक चम्मच घेतलेला आहे, तेही तुम्ही चवीनुसार घेऊ शकता. कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक चमचा जिरे घेतलेले. जिरे कोथिंबीर तुम्ही जर उपवासाला वापरत नसतील तर नाही वापरले तरी चालेल, ते ऑप्शनल आहे. आता आपण पुढची कृती बघू. मीडियम साईजचे बटाटे कुकरमध्ये चार पाच शिट्ट्या करून छान उकडून घेतलेले, छान मस्त उकडून घ्यायचे, अगदी स्वच्छ धुवून आणि कुकरमध्ये उकडून घेतलेले. आता आपण ते किसणीवर बारीक किसून घेऊ. अशी किसणी घ्यायची आपली रेग्युलर यूजची आणि तिच्यावर किसून घ्यायची आपल्याला. पटकन किसल्या जातात, अगदी उकडलेले राहतात ते. हे बघा, अशा पद्धतीने किसून घ्यायचे आपल्याला, म्हणजे मग गुठळ्या वगैरे होत नाही, एकसारखे पापड येतात आपले. बटाटे छान किसून घेते किसणीवर. सोपी पद्धत आहे, अगदी झटपट बनतात आणि चवीलाही खूप छान लागतात. उपवासाला तर चालतातच, असेही इतर वेळेलाही खायला छान लागतात, तळून खायला मुलांना, लहान मुलांना तर खूप आवडतात. बटाटे छान किसून झालेले आपले. आता आपण त्याच्यामध्ये दुसरं साहित्य मिक्स करूया. हे बघा, इथे चिली फ्लेक्स घेतलेला एक चमचा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि मीठ घेतलं आहे, तेही एक चम्मच घेतलेलं आहे. कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर आपल्या त्या पापडमध्ये छान दिसतं, अगदी मस्त पापड दिसतं आपले कोथिंबीरीने. आणि जिरे घेतलेला एक चमच. आता हे सर्व मिक्स करून घेऊ आपण. आता हे हातानेच मिक्स करायचं आहे, तेव्हा सर्व एकजीव होतं ते. असं चांगलं कुस्करून कुस्करून एकजीव करायचं आहे ते. उपवासातील हा एक वेगळाच प्रकार आहे, छान लागतो. मी याआधी बटाटे आणि साबुदाणे भाजून त्याची पीठ करून आणि ते साबुदाणा बटाट्याचे पापड दाखवले तुम्हाला. ती ही रेसिपी तुम्ही बघितलीच असेल, बघितली नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक नक्की देईल, तीही जाऊन बघा. तेही पापड खूप छान होतात उपवासाचे.
हे बघा, असे कुस्करून कुस्करून एक जीव करून घ्यायचं, म्हणजे मग सर्व साहित्य चव येते मग आपल्या त्या सर्व बटाट्याच्या याला. हे बघा, एक जीव छान असा गोळा मळून घेतलेला आहे, परफेक्ट एकदम. आता आपण मी अगदी काहीतरी थोडंसं तेल लावले हाताला आणि आपण आता लाट्या बनवून घेऊ, म्हणजे आपल्याला उन्हामध्ये जास्त बसावं लागणार नाही. ऊन जास्ती झालेले आहे आता. मी लाट्या वगैरे बनवून घेते इथेच. छान प्रकारे उपवासाचा उपवास आणि असं इतर वेळेलाही तुम्हाला आवडलं तेव्हा तळून खाऊ शकता. अगदी झटपट होता. लाट्या बनवून घेतलेल्या आहे सर्व एकाच वेळेला, म्हणजे परत परत आपले हात खराब होत नाही. आणि अगदी काहीतरी थोडंसं तेल लावायचं इथे कागदाला सेंटरला, फक्त एकच वेळेला लावा लागेल, नंतर गरजही पडणार नाही. अशी एक लाटी घ्यायची, त्यावर ठेवायची आणि मग हा कागद असा फोल्ड करायचा, त्यावर असं थोडं मी जड घेतले, तुम्ही तर काहीही घेऊ शकता, आणि असं फिरवायचं. हे बघा किती इझिली तयार होता. अजून पातळ हवा असेल तर तुम्ही असं बोटाने फिरवून आणि वाढवू शकता. आता आपण असं कागद काढून घेऊ. हे बघा छान निघताय. हे बघा असा आपला गोल गरगरीत पापड तयार होतोय. हे बघा त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर जिरे टाकलेले ते दिसतंय छानपैकी. आता बाहेर मी एक प्लॅस्टिकचं शीट टाकलेलं आहे, त्याच्यावर नेऊन टाकते. तुम्ही प्लॅस्टिकवर दाबूनही करू शकता, नाही तर मग हे प्लॅस्टिक शीट टाकलेलं आहे ना, त्याच्यावर अशी लाटी ठेवायची आणि आपलं हे छोटं प्लॅस्टिक ठेवायचं त्याच्यावर आणि असं दाब द्यायचं. असे छान बनताय. हे बघा उलटा अशी झटपट बनताय, पटकन होत आहे अगदी. मग ही आयडिया सुचली मला, तर त्या आयडियाने बनवते. असे पटकन होतील उलटं त्यापेक्षा. तर असं थोडंसं प्रेस करायचं, एक सारखे बघा किती गोल गरगरीत येत आहे. अशा पद्धतीने आपण बनवून घेतलेले सर्व पापड उन्हामध्ये आता हे छान सुकू देऊ. मी नंतर तुम्हाला तळूनही दाखवते कसे तयार होता. भरपूर होता एक किलोमध्ये. एखाद तास झालाय, आता आपण उलटे करून बघू. हे बघा किती इझी होत आहे उलटे.
ही बघा, ही ओली साईड आहे ती उलटी करून टाकायची, म्हणजे त्याही साईडनी छान वाळून जातील. हे बघा मस्त झाले पापड आपले. सर्व उलटे करून घेऊ आपण आता. हे बघा अशा पद्धतीने एक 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 करत सर्व उलटे करून घेते मी.
आपले पापड कडकडीत हे बघा किती छान सुकले बटाटा पापड. त्यामध्ये आपण काय काय साहित्य टाकले ते छानपैकी दिसतंय बघा, किती छान पापड रेडी झालेले. या ठिकाणी मी तळूनही घेतले, अगदी खुसखुशीत तयार होता एकदम कुरुम कुरुम. हे बघा एकदम छान आपले पापड रेडी झालेले. असे छान फुलून येतात मस्त तेलामध्ये. खाऊनही दाखवतो तुम्हाला, अगदी चविष्ट तयार होता. तुम्ही नक्की करून बघा. एकदम साधी सिंपल कमी साहित्यामध्ये तयार होणारी आणि कमी वेळामध्ये तयार होणारी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. ओके, भेटूया अशा नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत बाय.